Ahilyanagar news 24, आवाज सत्याचा.
धोत्रे खुर्द गावातील 200 महिलांना मोफत देवदर्शन. पारनेर तालुक्यातील धोत्रे खुर्द येथील यश भैया रहाणे मित्रमंडळच्या वतीनं 200 महिलांना मोफत देवदर्शन यात्रेचं नुकतंच आयोजन केले होते. नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून एक दिवस हक्काचा माझ्या माता भगिनींचा हा उपक्रम यावर्षी राबवण्यात आलेला आहे. धोत्रे खुर्द, रांजणगाव गणपती, कवठे यमाई माता, निघोज मळगंगा माता इथं 2 बसेस व 10 चारचाकी गाड्यातून या महिलांना देवदर्शन घडवलं गेलं. या उपक्रमाचं यंदाचं हे प्रथमच वर्ष आहे. ज्येष्ठ नेते संभाजीराव रोहकले, शिवबा संघटनेचे अध्यक्ष अनिल शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली यश भैया रहाणे यांच्या सहकार्यांनी हा उपक्रम सुरू आहे. रांजणगाव गणपती इथं श्रींचं दर्शन घेतल्यानंतर रांजणगाव गणपती ट्रस्टच्या वतीनं आयोजकांचा सन्मान करण्यात आला. विविध क्षेत्रात सामाजिक कार्य केलेल्या महिलांचे यावेळी सत्कार केले गेले. रांजणगाव गणपती, कवठे यमाई माता, निघोज येथील मळगंगा माता दर्शनानंतर धोत्रे खुर्द गावी सर्व महिला आल्या. अनावश्यक खर्च टाळून गावातील भाविक महिलांना देवदर्शन घडवलं जातं. यावर्षी प्रथमच हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रम प्रसंगी माजी सरपंच बाबासाहेब सासवडे, राहुल तांबे, जालिंदर भांड, नागेश नरसाळे, दीपक भागवत, सुभाष सासवडे, सुभाष मंचरे, संदीप मंचरे, विशाल भांड, कुंदन सासवडे, संकेत नाईकवाडी, आकाश सासवडे, वैभव लबडे, बाबासाहेब राहिंज, ज्ञानदेव संजय राहिंज, सचिन राहिंज, नितीन राहिंज, राहुल राहिंज, मयूर धांबोरे, श्रीकांत धांबोरे, चंदू तागड, सुमित नाईकवाडी, कार्तिक सासवडे, सचिन नाईकवाडी, महेश नाईकवाडी, ओम नाईकवाडी, विकास सासवडे, विशाल भांड, निशांत धांबोरे, संतोष धांबोरे आदींसह माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यांचा सर्व मित्रपरिवार आणि धोत्र्यामधील सर्व तरुण युवक मित्रांनो, अतिशय चांगला उपक्रम यशभाई यांनी त्याच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे. सगळ्यांनी त्या देवदर्शनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती करतो. आणि फार लांबची नव्हे, परंतु सगळी लहान पोरं सोरं आहेत, त्यांना जरा सांभाळून न्या, सांभाळून आणा. दोन तीन देव्यांचं दर्शन तुम्हाला होणार आहे. निघोजच्या मळगंगेचं आणि देवी भैऱ्याच्याही देवीचं दर्शन होणार आहे. सुरुवात तुमची मला वाटतं रांजणगाव गणपती होणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझा मित्र परिवार दरवर्षी काही ना काही नवीनतम विविध उपक्रम राबवित हा वाढदिवस साजरा करत असतो. इथून मागे वाढदिवस हा अनाथालय असेल, त्या ठिकाणी वृद्धाश्रम असेल, या ठिकाणी सर्व मित्रपरिवार हा वाढदिवस साजरा करावायचा. परंतु ह्या वर्षीपासून माझ्या सर्व मित्रपरिवारानं असं ठरवलं की आपला जो महिला वर्ग आहे तो महिला वर्ग दरवर्षी वर्षातील 365ही दिवस अगदी शेतामध्ये काम करत असतो. त्यांचा कुठल्याही प्रकारचा बाहेर फिरणं किंवा विरंगुळा होत नसतो. म्हणून या ठिकाणी सर्व मित्रपरिवारानं असं ठरवलं की एक दिवस आपण आपला एक दिवस हक्काचा सर्व माझ्या माता भगिनींचा या अशा वाक्याप्रमाणे सर्व मित्रपरिवारानं ठरवल्याप्रमाणे आजपासून आपण सर्व महिलांना या ठिकाणी मोफत देवी दर्शनाचा लाभ देत आहोत. तरी मी सर्व महिलांना या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी या देवदर्शनाचा लाभ घ्यावा.